पुण्यासह राज्यात मुसळधार पावसाने दमदार बॅटिंग केल्यानंतर पावसाचं पुढची दिशा कशी असणार आहे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत IMDचे प्रमुख डॉक्टर के एस होसाळीकर सर आहेत. सर, काय एकंदरीत पावसाचा पूर्वानुमान आहे आणि पुढची दिशा कशी असणार आहे पावसाची?
गेल्या 24 तासामध्ये किंबहुना गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण बघतो की खास करून कोकणामध्ये आणि मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसतोय आणि काही ठिकाणी 200 मिलीमीटरचा आकडाही पार केलेला आहे. खास करून घाट भागामध्ये 200 ते 300 मिलीमीटर, लवासा किंवा अजून पण काही ताम्हिणी घाटामध्ये काही आकडे 400 मिलीमीटरच्या वर पण गेल्या 24 तासामध्ये होत आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघतोय की पुणे शहरामध्ये पण बऱ्याच ठिकाणी रस्त्यावरती पाणी आलं किंवा काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती पण निर्माण झाली. काही ठिकाणी कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, रायगड या सर्व भागामध्ये काही ज्या नद्या आहेत, मोठ्या नद्या आहेत, त्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याचे पण मेसेजेस आपल्याकडे येत आहेत. काही ठिकाणी धरणाचं पण पाण्याचा विसर्ग, त्याचाही एक परिणाम आपल्याला इथे दिसण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर घाट भागामध्ये खास करून डोंगरावरतून येणारं जे पाणी आहे वेगाने, त्याच्यामुळे काही ठिकाणी आपण बघतोय की रायगड जिल्ह्यामध्ये किंवा काही ठिकाणी आपल्याला भूस्खलन म्हणजे लँडस्लाईड, काही ठिकाणी मडस्लाईड झालं, काही ठिकाणी झाडं पडल्याची पण बातम्या येत आहेत.
होय. होय. हो. होय. होय. हो.
तर एकंदर ह्या सर्व गोष्टी अशा दर्शवत आहेत की राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस गेल्या 24 ते 48 तासामध्ये चालू आहे.
बरं सर, साधारण पुढचा अंदाज कसा आहे आणि मॅपमध्ये आपण काय दाखवू इच्छितो?
जर का आपण इथे बघितलं तर पुढच्या 24 ते 48 तासामध्ये जर का आपल्याला चित्र बघायचं असेल तर हे पुढच्या 24 तासामधलं चित्र आहे.
होय.
जिल्हा न्याय वातावरण याच्यामध्ये आपल्याला दिसेल.
हो.
तर आपण जर का बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र जो आहे सर्वसाधारणतः संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.
हो. बरं. बरं.
जे जिल्हे आहेत कोकणातले, पालघरपासून, पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, रायगड आहे, या सर्व जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे.
हो. हो.
रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट आहे. आणि आपण जर का बघितलं या ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रामधले जे पुणे आहे, सातारा आहे, याला रेड अलर्ट आहे.
होय.
आणि नाशिक आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे.
बरं.
आणि ज्या बातम्या आहेत म्हणजे राधानगरी वगैरे धरण ऑलमोस्ट भरत आले, त्यामुळे काही ठिकाणी अशा प्रकारच्या काही पावसाचे ज्या इशारे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत.
हो. बरं. बरं.
मराठवाड्यामध्ये पाऊस परत एकदा दमदार आहे.
बरं.
मध्यम ते जोरदार पाऊस, 40 ते 50 मिलीमीटर पावसाच्या नोंदी बऱ्याचशा ठिकाणाहून येतात आपल्याला.
ओके.
तशीच स्थिती डे 1 आणि डे 1ला राहण्याची शक्यता आहे.
ओके.
विदर्भामध्ये पण चंद्रपूर, गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे.
हो. बरं.
जर का दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याचं जर का आपण पाऊस कसं असेल, परत चित्र कोकणामध्ये आणि मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस परत एकदा मोठा पाऊस दिसतोय.
हो. हो. होय. होय.
त्या मानाने मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण थोडंसं कमी होणार, पण विदर्भामध्ये परत एकदा येलो अलर्ट्स आहेत.
बर.
तर जो पाऊस आज आहे उद्या त्याची तीव्रता राज्यातल्या आतल्या भागामध्ये कमी होईल, पण मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पाऊस तसाच राहण्याची शक्यता आहे.
होय. होय. हो. बर.
आणि जर का आपण त्याचं पुढचं चित्र बघितलं की सर्वसाधारणतः परत एकदा तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी परत एकदा आपल्याला कोकणामध्ये आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस शक्यतो तसाच राहण्याची शक्यता आहे, थोडीशी तीव्रता कमी होईल आणि राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बाकीच्या सर्व ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे.
हो. हो. कमी होईल. बर. बर. बर.
तर पुढचे 2 ते 3 दिवस आपल्याला अलर्ट राहणं गरजेचं असं मी म्हणेन.
होय. सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही जसं म्हणाला होतात की मागे जुलै महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील, तर आपण तो आकडा जो आहे तो सरासरीच्या ओलांडलेला आहे का आता?
जी काल सकाळी आज सकाळपर्यंत जी आकडेवारी आहे तर संपूर्ण राज्यासाठी जर का आपण बघितलं तर जवळजवळ 135% पाऊस राज्याचा जो पाऊस आहे त्याच्या सरासरीच्या म्हणजे 35% अधिक पाऊस आपल्याकडे आजच्या तारखेला आहे.
होय. हं. हं. हं.
म्हणजे आणि चांगली गोष्ट ही आहे की बऱ्याचदा असं असतं की तो जो सरासरीपेक्षा अधिक पाऊस असतो तो कोकणातल्या पावसामुळे असतो, पण यंदा चित्र असं आहे की कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चारही ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाची आकडेवारी आपल्यासमोर आली.
हो. हो. करेक्ट. बर.
म्हणजे पाऊस राज्यामध्ये सर्वत्र दूरवर पसरलेला आणि मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी आलेल्या आहेत.
हो. बर.
ही चांगली बाब आहे असं मी म्हणेन.
Thank you so much sir, खूप वेळ दिलात. राज्यात सर्वदूर पावसाने दमदार हजेरी केली असली तरी पुढील 48 तास जे आहेत ते मुंबई, पुणे, सातारा तसंच कोकण भागातील काही जे जिल्हे आहेत त्यांना रेड अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.